हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज आज मी तुम्हाला झटपट अशी होणारी साबुदाणा खिचडी करून दाखवणार. तुम्ही बघू शकता एक वाटी साबुदाणा मी रात्री थोडंसं स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून भिजायला ठेवलं होतं आणि ते सकाळी करायला घेतलं होतं. सर्वात प्रथम तुम्ही बघू शकता कढईमध्ये एक चमचा एक दोन तीन चमचा चांगले मोठे तेल घेतलेले आहे. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक मिडियम साईजचा तर तुम्ही बघू शकता तेल गरम झालं तर बटाटा आणि हिरवी मिरची टाकून घ्यायचं आणि ते चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. बटाटा तेलामध्ये चांगलं मऊसूत करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. असे कच्चे बटाटे ठेवायचे नाही आहे, तर दातांना थोडंसं दातामध्ये अडकू शकतात, त्यामुळे बटाटे चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत एकदम मऊ होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत. आणि हे हिरवी मिरची तिखट नाही आहेत, मिडियम साईजचे, त्यामुळे दोन तीन टाकले. जर तुम्ही तिखट टाकाल तर दोनच टाकून बघा, तुम्हाला जितकं तिखट वाटतं तितकं आवड करायचं आहे. ज्यांना आवडत नसेल तर श हिरवी मिरचीचं तुम्ही पेस्ट करून पण टाकू शकता, जेणेकरून मिरची सगळीकडे लागू जाते. तर हे सगळं परतून झाल्यानंतर मी वरून साबुदाणा ॲड केलेले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. खूप जणांचा प्रश्न असतो की खिचडी म खूपच गिचका होतो, चांगलं नाही होत, मोकळं मोकळं नाही होत. त्यासाठी खिच साबुदाणा भिजवताना थोडंच पाणी ठेवायचं, जास्त पाणी ठेवायचं नाही भिजवताना. जास्त पाणी ठेवल्यामुळे साबुदाण्याची खिचडी एकदम गिचका होतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण योग्य असायला पाहिजे, तरच खिचडी चांगली मोकळी होते. तर तुम्ही बघू शकता हे सगळं झाल्यानंतर मी वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर चवीनुसार सगळं ॲड केलेलं आहे. आणि ॲड करून आता परत एकदा सगळीकडे परतून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. जर तुम्ही उपवासाला करत नस उपवासाचं करत असाल तर त्यावेळेस कढीपत्ता कोथिंबीर मी ॲड केलेलं नाही. उपवासाचा करत नसाल तर तुम्ही आवर्जून याच्यामध्ये कढीपत्ता कोथिंबीर टाकून बघा, टेस्ट एकदम भारी लागते. आणि आणि जर उपवासाचं जे काही आपण आयटम करतो त्याच्यामध्ये थोडेसे साखर टाकायला विसरू नका, जेणे की टेस्ट चांगली लागते त्यामुळं. तर हे बघू शकता हे सर्व टाकून मी आता परत एकत्रित फिरून मर परतून घेते आणि चांगलं ह्याला गॅस मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिट वाफ करून घ्यायचं. तर बघू शकता मी झाकणकडे वाफ घेतलेली आहे. तुम्हाला आता मी सर्व करून दाखवते. अगदी झटपट अशी मोकळी खिचडी तुम्हाला पाच मिनिटांमध्ये रेडी होते. तर तुम्ही बघू शकता गरमागरम खिचडी किती छान होते. तर ह्या उपवासाला किंवा आधीमध्ये तुम्हाला नाश्त्याला कधी करायचं तर ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता किती छान मोकळं झालेलं. तर तुम्हाला गरमागरम खिचडी मी सर्व करून दाखवते. गरमागरम खिचडी, केळीचे वेफर्स आणि शेंगदाण्याचा लाडू आणि पेढा असं मी उपवासाला ह्या उपवासाला केले होते मार्गशीर्ष गुरुवारला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करून विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट.